रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. इंग्रजी महिन्याप्रमाणे आज नवीन वर्ष सुरू होत आहे, म्हणजेच 1 जानेवारी. तर आजच्या दिवशी आपल्याला जर काही गोष्टी दिसल्या, काही संकेत जर आजच्या दिवशी जाणवले तर असं समजायचं लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपा होणार आहे आणि आपलं जे हे वर्ष आहे ते सुखासमाधानाचं जाणार आहे. तर ते कोणते संकेत आहेत आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला घंटानाद ऐकू आला, नाही का, मंदिरातील घंटा असेल किंवा कुणी पूजा करताना घंटा वाजवत असेल, तर घंटानाद जर तुम्हाला ऐकू आला तर असं समजायचं की या वर्षामध्ये आपल्याला यश मिळणार आहे, सर्वत्र आपला काय होणार आहे तर विजय होणार आहे. दुसरी गोष्ट अशी, जर आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला तर या वर्षी आपल्याला सर्व कार्यामध्ये यश मिळणार आहे असं समजावं लागेल. त्यानंतर शंखानाद, नाही का, शंखध्वनी जर ऐकू आला तर हे सुद्धा काय आहे, शुभसूचक आहे, नाही का. लक्ष्मी मातेचा अगदी भाऊ मानला गेलेला आहे हा शंख, म्हणून शंखध्वनी जर ऐकू आला तरी सुद्धा असं समजायचं की आपल्यासाठी हा शुभ संकेत आहे. त्यानंतर कुणीतरी दूर का असेना पण भजन म्हणत असेल, भजनाचा स्वर जर आपल्या कानी आला सकाळी सकाळी तरीसुद्धा आपल्यासाठी ते मंगलमयच आहे असं समजावे. त्यानंतर लहान मुलाचा जर हसण्याचा आवाज आला तरीसुद्धा असं समजायचं की आपला येणारा जो काळ आहे तो आनंदामध्ये जाणार आहे. तर आणखी दुसरी गोष्ट, दिवसभरामध्ये जर तुम्हाला काही गोष्टी दिसल्या, जसं की उदाहरणार्थ सांगायचं झालं तर तुम्हाला जर गाय दिसली, नाही का, वासरासह जर गाय दिसली तर ते अत्यंत शुभ आहे असं जाणायचं आहे. तसेच तुम्ही जर रस्त्याने जाताना तुम्हाला एखादी महिला डोक्यावरती पाण्याचा हंडा घेऊन जात असेल आणि ती जर तुमच्या उजव्या बाजूने जर जात असेल तर हा सुद्धा काय आहे, शुभ संकेत आहे असं समजायचं. तुमच्या सगळ्या मनोकामना या वर्षामध्ये पूर्ण होणार आहेत. तसेच अचानक कुठून तरी काही पूजापाठ चालू नसताना सुद्धा तुम्हाला जर सुगंध आला, नाही का, अगरबत्तीचा म्हणा किंवा एखाद्या परफ्यूमचा म्हणा, सुगंध जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला तर असं समजायचं की भगवंताची कृपा या वर्षामध्ये तुमच्यावर होणार आहे आणि तुमचं सगळं काही जे जीवन आहे इथून पुढचं ते मंगलमय होणार आहे.
हे झाले काही संकेत. पण आता आपल्याला सुद्धा आपलं सर्व काही चांगलं व्हावं यासाठी काही कार्य करायचे आहेत, जे की आपण दररोज करतो किंवा सणावाराला करत असतो. सर्वात उठल्यानंतर स्नान वगैरे केल्यानंतर देवासमोर बसून काही आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता प्रार्थना प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, नाही का? पण प्रार्थनेचा जो भाव आहे तो मात्र सर्वांचा एकच असेल, नाही का? भगवंतासमोर विनंती करायची आहे की देवा, मी मागच्या वर्षी खूप माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, नाही का? कुणाचं मन दुखवलं गेलं असेल, तुझीही भक्ती माझ्याकडून घडली गेली नसेल किंवा मला अहंकार झाला असेल, तर देवा माझ्या या सगळ्या ज्या चुका आहेत त्या माफ कर आणि येणाऱ्या वर्षामध्ये माझ्या हातून सत्कार्य घडावं, सत्कर्म घडावं, कुणाचंही मन दुखवलं जाऊ नये किंवा माझ्या हातून जे कार्य होईल ते चांगलंच व्हावं अशी माझ्यावरती कृपा करा, अशी देवाला विनंती करायची आहे. आणि तुम्हाला वाटत असेल देव ऐकतो का? देव सगळं ऐकत असतो, नाही का? देवाशी बोलायला शिकायचं आहे आपल्याला. जसं आपण माणसाशी बोलतो तसं आपल्याला देवाशी बोलायचं आहे. म्हणजेच भगवंत आपल्याशी आपोआप कनेक्टेड होत असतो. पण जी आपली अंतर्मनाची भावना आहे ना, ती मात्र शुद्ध असायला हवी. मग आपलं जे बोललेलं आहे, तुम्ही जे बोलता ते भगवंताला निश्चितच आवडतही असेल आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचतही असेल. पण बोले ऐसा बोले जेने बोले विठ्ठल डोले. बोलायचंय पण कसं बोलायचं? साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, माऊली म्हणतात. कसं बोलावं माणसाने? चांगलं बोलावं. चांगलं बोललं तर ते सगळ्यांना आवडत असतं, पचत असतं, रुचत असतं. म्हणून आपल्यालाही या नवीन वर्षामध्ये एक निर्णय घ्यायचा आहे की आपण कुणाचंही मन दुखवायचं नाही, खोटं बोलायचं अजिबात नाही. सगळ्यात जास्त हा प्रकार खूप वाढलेला आहे. चांगले माणसंही मोबाईलवर बोलताना सुद्धा खोटे बोलतात, पण खोटं बोलणं खूप महापाप आहे, नाही का? सत्याच्या मार्गावर आपण चालतोय म्हटल्यानंतर आपण 99% का होईना खरं बोलायला पाहिजे. 1% ठीक आहे, सोडून द्या, पण काही काही लोक 99%च खोटं बोलतात, 1% चांगलं बोलतात. पण असं बोलणं देवापर्यंत पोहोचणार नाही, नाही का? देवासमोर चांगलं बोलायचं आणि नंतर आपल्याला जे करावं वाटतंय तेच करायचं, तसं मात्र चालणार नाही. आपल्याला देवाचं बनून राहायचं आहे, नाही का? येणाऱ्या वर्षामध्ये एकच काम करायचं, नाही का? देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. आणि देवाचं जर बनायचं असेल, देवाचं आपल्याला व्हायचं असेल, मग देवाने जे सांगितलंय, नाही का, शास्त्राने जे वर्तन सांगितलंय ते आपल्याला करावं लागेल, नाही का? तेव्हाच जसं आईला मुलगा आवडतो, पण त्या मुलाने सुद्धा आईच्या मनासारखं सगळं काही कार्य करायला हवं, तसं आपण सर्वजण भगवंताची मुले आहोत. मग आपल्या देवाला जे आवडतं तसं आपल्याला वागावं लागेल, नाही का? म्हणून आपण आणखी काही गोष्टी करायच्या आहेत, त्या म्हणजे दिवसभरामध्ये कुणी जर गरजू व्यक्ती तुमच्याकडे आली तर त्याला मदत करा, नाही का? मदत कोणत्याही प्रकारची असू शकते. एखाद्याला हॉस्पिटलची गरज आहे तर तुम्ही तीही मदत करू शकता. त्यानंतर कुणाला अन्नदान करायचं असेल तेही करू शकता. वस्त्रदान करायचं असेल तेही आपण करू शकता, नाही का? त्याचबरोबर काही सेवा आपल्याला करायच्या आहेत, काही स्तोत्र जे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे सर्व करताना आजच्या दिवशी ज्यांचं आपण मन दुखवलंय त्यांना सुद्धा माफी मागायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, देव जेव्हा तुम्ही चुकाल तेव्हा स्वतः माफी मागायला शिका आणि दुसरे चुकतील तेव्हा माफ करायला शिका. म्हणजे काय होईल तर आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या आपोआप कमी होतील. पण आपला जो अहंकार असतो तो अहंकार मात्र आपल्याला कुणाला माफी मागू देत नाही. म्हणून आजच्या दिवशी जर काय सोडायचं असेल तर अहंकार, गर्व या गोष्टी सोडायला पाहिजे. तसं शास्त्राने सांगितलं षडविकार सोडायचे आहेत, पण षडविकार आपल्याच्याने सुटणार नाही. ते फक्त हळूहळू काय करायचे, त्यांना मागे टाकायचं आहे, ते पूर्णपणे नष्ट होणार नाहीत. मग हे कशाने नष्ट होतील, नाही का? काम, क्रोध, लोभ, दंभ, अहंकार, मद, मत्सर कशाने जातील? ते जात नसतात, फक्त ते दबून राहतात. पण कशाने दबून राहतील तर ते फक्त एकाच कामामुळे दबून राहतील. काय? भगवंताचं भजन, भगवंताचं नामचिंतन. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी दिवसभर काय करायचंय? नामजप करायचा आहे. का करायचं आहे? जशी सुरुवात तसा शेवट होत असतो, नाही का? दिवसाची सुरुवात तुम्ही जर भगवंताच्या भजनाने केली, दिवसभर आज नामजप केला तर हा वर्षभर नामजप तुमच्या कामी येईल आणि तुम्हाला सर्वत्र यश, प्रसिद्धी, नाही का, आणि भगवंताची कृपा प्राप्त करून देईल. म्हणून एवढ्या गोष्टी नक्कीच करा आणि भगवंताची कृपा मिळवा. रामकृष्ण हरी.